नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय masala oats कसे बनवायचे. तर मी इथं masala oats घेतलेले आहे. तर इथं मी दोन छोटे पाऊच घेतलेले आहे मसाला oats चे. तर oats दोन प्रकारे मिळतात, एक प्लेन पण असतात आणि masala oats पण असतात. त्यानंतर इथं व्हेजिटेबलमध्ये घेतलेले आहेत वटाणे, त्यानंतर कांदा, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर. oats बनवण्यासाठी मी इथं एक पॅन ठेवलेला आहे. तर त्यामध्ये आता एक मोठा चमचा तेल टाकून घेऊया. तेल इथं गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये सगळ्यात आधी कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला परतवून घ्यायचा. oats साठी गरम पाणी लागतं, तर मी इथं गरम पाणी आधीच तयार करून ठेवलेलं आहे. तर इथं मी 1.5 कप गरम पाणी घेतलेलं आहे. oats आपले अर्ध्या कपपेक्षा थोडेसे जास्त आहेत, तर याला मी 1.5 कप पाणी गरम केलंय. लागल तसं यामधलं आपण पाणी घेणार आहे. कांदा इथं थोडासा परतून झालेला आहे. तर आता यामध्ये गाजर टाकून घेऊया, त्यानंतर टोमॅटो आणि वटाणे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. यामध्ये तुम्ही कॉर्न पण घेऊ शकता, त्यानंतर फ्रेंच बीन्स, असे तुम्ही व्हेजिटेबल्स तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ॲड करू शकता. आता हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपण जे masala oats घेतलेले आहे तर यामध्ये सुद्धा भाज्यांचं प्रमाण थोड्या प्रमाणात असतं. तर यामध्ये वटाणे, गाजर, त्यानंतर कांद्याची पावडर, अद्रकची पावडर असं थोडेफार यामध्ये मसाले पण ॲड केलेले असतात आणि व्हेजिटेबल्स पण असतात. आता हे सर्व काही व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. तर आता यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट. तर इथं मी थोडं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची पण यामध्ये कट करून टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये oats टाकायचे आहे. oats टाकताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, नाही तर मग oats जळू शकतात, कारण oats एकदम हलके आणि एकदम असे पातळ असतात त्यामुळं. तर असे 1-2 मिनिटच फक्त हे असे व्यवस्थित परतून घ्यायचे यामध्ये मंद आचेवरती. आता यामध्ये लगेचच गरम पाणी टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर आणि हे 3 ते 4 मिनटं याला चांगलं शिजवून घेऊया. हे लगेचच शिजतात. झाकण न ठेवताच आपण याला शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनटं झाले आणि पाहू शकता oats मस्त असे शिजलेले आहेत. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती कोथिंबीर टाकायची वरून आणि गरम गरम लगेचच सर्व करायला घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून आता सर्व करूया. इथं आपले हाय फायबरयुक्त मस्त असे masala oats तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.